ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने दोन कोटी पंचवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयांचा एम डी हा अंमली पदार्थाचा साठा जप्त केला आहे. हा साठा परराज्यात तयार केला जात होता. त्यानंतर तो अंमली पदार्थ राज्यात तस्करांच्या माध्यमातून विक्री केला जात होता. पोलिसांनी या कारवाईमध्ये तिघांना अटक केलं आहे. इलियास कुशहान खान, अमान कमल खान आणि सैफ अली अबाऊ आणि सैफ अली असाबाउल खान आणि सैफ अली असाबाउल खान अशी अटकेत असलेल्या आरोपींची नावं आहेत. शीळ डायघर भागातील ठाकूरपाडा परिसरात एका घरामध्ये अंमली पदार्थाचा साठा असल्याची माहिती ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ पथकाने पोलीस हवालदार अमोल देसाई यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे अंमली पदार्थ विरोधी पथकाने ठाकूरपाडा येथे छापा टाकून सैफ अली खान याला ताब्यात घेतले. त्यानंतर इलियास आणि अमान या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांना त्यांच्याकडून एक हजार एकशे नऊ ग्रॅम वजनाचा एमडीचा साठा आढळून आला आहे. या गुन्ह्यात अंमली पदार्थ विक्रीच्या आंतरजातीय टोळीचा संबंध आहे. हा अंमली पदार्थ परराज्यात तयार होतो आणि त्यानंतर त्याची विक्री महाराष्ट्रात होते असं तपासामध्ये समोर आलं आहे. त्यानुसार पोलिसांचा तपास सुरू आहे आणि असं तसेच तिघांनाही अटक करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
अंमली पदार्थ विरोधी पथकाने अ, त्यांचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के, अ, त्याचबरोबर A P I Gavit, A P I Nilesh More, P S I Nikam आणि P S I Nitin Bhosale, Dipesh Keni आणि त्यांच्या टीमने अ, शीळ डायघर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक बारा फेब्रुवारी रोजी एम डी अंमली पदार्थ एम डीचे अंमली पदार्थ जप्त करून अ, कारवाई केलेली आहे. त्यामध्ये जप्तीमध्ये एकूण एक किलो एकशे नऊ ग्रॅम अ, वजनाचा एम डी हा अंमली पदार्थ मिळून आला, ज्याची अ, किंमत दोन कोटी पंचवीस लाख रुपये इतकी आहे. त्या गुन्ह्यामध्ये एकूण आत्तापर्यंत तीन आरोपींना अटक केलेली आहे. अ, मुंब्र्यातील राहणारा आरोपी आहे सैफ अली खान आणि त्याच्या ओळखीचे दोन इसम इलियास खान आणि अमान खान हे राजस्थानवरून अ, सदरचा अंमली पदार्थ एम डी घेऊन विक्रीसाठी आले होते. अ, आमच्या पथकाने त्याच्यावर छापा कारवाई करून त्यांना ताब्यात घेतलं आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तीन आरोपींचा सतरा अ, तारखेपर्यंत अ, पोलीस कस्टडी रिमांड आहे. त्याचबरोबर अ, दुसरी कारवाई आहे ती अ, हिललाईन पोलीस स्टेशन उल्हासनगर अ, याच्या अंतर्गत आम्ही एन डी पी एसची कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण चव्वेचाळीस किलो आठशे पंचावन्न ग्रॅम वजनाचा गांजा, ज्याची किंमत बावीस लाख पंच्याऐंशी हजार इतकी आहे. त्यामध्ये मंगल पवार आणि अमर पवार हे दोन आरोपी अटक आहेत. त्यांचा देखील पोलीस कस्टडी रिमांड हा सतरा तारखेपर्यंत आहे. त्याचबरोबर अ, तिसरी कारवाई आम्ही उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केलेली आहे. त्या कारवाईमध्ये एकूण अठ्ठावन्न ग्रॅम अ, मे मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ मिळून आहे, ज्याची किंमत अकरा लाख बहात्तर हजार रुपये इतकी आहे. त्यामध्ये देखील आरिफ खान आणि सफीऊर खान असे दोन आरोपी अटक केलेले आहेत. ते सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. माननीय पोलीस आयुक्त साहेब यांनी दिलेल्या आदेशान्वये ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अंमली पदार्थाच्या अनुषंगाने आम्ही अत्यंत कठोर कारवाई करत आहे. त्याच्यामध्ये गांजा असेल, कोकेन असेल, एम डी पदार्थ असतील, अंमली पदार्थ एम डी आहे, त्याचबरोबर इतर जे काय त्या अनुषंगाने जे इतर अंमली पदार्थ किंवा नशा करण्यासाठी वापरले जाणारे पदार्थ आहेत त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करत आहोत.